नमस्कार, ayurveda for all मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते आहे. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण ताक हे सेवन करत असतो, परंतु बऱ्याच वेळा चुकीच्या पद्धतीने आपण ताक घेतो किंवा चुकीच्या वेळीही आपण ताक घेत असतो, तर याचे आपल्याला फायदे होण्याऐवजी आपल्या शरीराला तोटेच हे जाणवतात. आयुर्वेद शास्त्रामध्ये ताकाचे वर्णन हे अमृतासमान केलेले आहे. म्हणजे जर व्यक्तीने नियमितपणे ताकाचे सेवन केले तर त्याचा जो परिणाम आहे आपल्या शरीरावर हा अमृताप्रमाणे होतो. आणि ताकाला विविध घटकांसोबत किंवा इतर औषधांसोबत जर आपण सेवन केले तर त्याचा परिणाम हा औषधीप्रमाणे होत असतो. तर आज आपण बघूया की उन्हाळ्यामध्ये ताक सेवन करणे योग्य की अयोग्य, तसेच कोणत्या दुधापासून बनवलेले जे ताक आहे हे आपल्या शरीरासाठी श्रेष्ठ असते, तसेच कोणत्या पद्धतीने बनवलेले ताक हे आपल्या शरीरासाठी उपयुक्त ठरते, तसेच ताक हे कोणत्या वेळी सेवन करावे याविषयी आज आपण सविस्तर वर्णन बघूया. त्यापूर्वी ayurveda for all या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आपल्याला ऑनलाईन कन्सल्ट जर माझ्याशी करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमधील माहितीवरून तुम्ही माझ्याशी कन्सल्ट करू शकाल. याबरोबरच दही खाण्याचे काय फायदे आहेत किंवा दही कोणत्या वेळी खावे याविषयीचा व्हिडिओ मी पूर्वी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच उन्हाळ्यासंबंधीचे व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यामध्ये उन्हाळ्यामध्ये कोणते पदार्थ उष्ण असतात जे की आपण टाळायला हवे, उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी कोणते थंड पेय आहे किंवा पदार्थ आहेत ज्याचे आवर्जून सेवन करावे, किंवा उन्हाळ्यामध्ये काय खावे काय प्यावे, किंवा उन्हाळ्यामध्ये आपल्या त्वचेची आपण काळजी कशा प्रकारे घ्यावी, असे उन्हाळ्यासंबंधीचे व्हिडिओ देखील बनवलेले आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सर्वप्रथम बघूया की कोणत्या दुधाचे बनवलेले ताक हे आपल्या शरीरासाठी योग्य असते. आपल्याकडे दूध हे वेगवेगळ्या प्रकारचे आहे, जसे गाईचे आहे, म्हशीचे आहे, बकरीचे आहे, उंटणीचे आहे, हत्तीणीचे आहे. पण यापैकी आपण सगळ्यात जास्त जे दूध वापरतो हे म्हशीचे आणि गाईचे असे वापरतो. परंतु आपण दही हे बाजारातून विकत आणलेले असेल तर आपण ते कोणत्या म्हणजे म्हशीचे आहे की गाईचे आहे हे आपल्याला माहिती नसते आणि त्यापासून आपण ताक बनवतो. परंतु ज्या वेळेला आपल्याला ताकाचं सेवन हे करायचं असते ते गाईच्या दुधापासून बनवलेलंच जे दही आहे आणि त्या दह्यापासून बनवलेलं जे ताक असतं हे आपल्या शरीरासाठी श्रेष्ठ असतं. ताजं बनवलेलं ताक हेच आपल्या शरीरासाठी श्रेष्ठ असं असतं. तसेच ही ताक करण्याची पद्धत देखील आपली चुकली तर याचा परिणाम आपल्या शरीरावर चांगला होण्याऐवजी वाईटच होतो. जर आपण गाईचे दूध घेऊन त्याचं दही बनवलं आणि त्या दह्याला केवळ घुसळून जर ताक बनवलं तर हे ताक आपल्या शरीरासाठी योग्य नव्हे. याचे गुणधर्म संपूर्णतः वेगळे असतात, जे की दह्याचे गुणधर्म असतात तेच यामध्ये असतात. दह्याचे गुणधर्म काय आहेत आणि आपल्या शरीरावर दही काय परिणाम करतं याविषयीचा व्हिडिओ पूर्वी बनवलेला आहे, तो तुम्ही बघून घेऊ शकाल. इथे एक गोष्ट सांगावीशी वाटते की दही हे आपल्या शरीरासाठी उष्ण असते. मग अशा दह्याला केवळ घुसळून बनवलेलं जे ताक असतं हे देखील उष्ण असंच असतं. त्यामुळे केवळ दह्याला घुसळून ताक बनवणे ही पद्धत चुकीची आहे. मग ताक बनवायचं कसं हे बघूया. तर दह्यामध्ये म्हणजे गाईपासून जे दूध मिळतं त्या दुधापासून जे दही बनतं त्या दह्यामध्ये जेव्हा भरपूर प्रमाणात पाणी टाकतो आणि त्या दह्याला घुसळून जेव्हा लोणी वेगळं आणि पाणी वेगळं म्हणजे जी निवळी आहे ही वेगळी काढतो, ते जे ताक असतं हे ताक आपल्या शरीरासाठी श्रेष्ठ असतं आणि याचे गुणधर्म जे आहे हे थंड असतं, हे शरीरासाठी थंडावा निर्माण करणारं असतं. तर अशा प्रकारे बनवलेले जे ताक आहे हे आपल्या शरीरासाठी श्रेष्ठ असतं. मग आता प्रश्न असा आपल्याला पडतो की उन्हाळ्यामध्ये ताक प्यावे की नाही प्यावे? तर उन्हाळ्यामध्ये जे मी आता सांगितले की दही घुसळून त्यातलं लोणी वेगळं काढून बनवलेलं जे ताक आहे हे पिण्यासाठी योग्य आहे, ते आपल्या शरीरासाठी थंड असेच असते. पण जर तुम्ही केवळ दह्याला घुसळून बनवत असाल तर ती लस्सी झाली आणि ही लस्सी जी असते ही शरीरासाठी उष्ण अशी असते, त्याचे परिणाम शरीरावर उष्णता वाढवणारेच असेच घडतात. ताक हे पचायला हलके, आंबट, तुरट, शरीरातील वात कमी करणारे, शरीरातील कफदोषाला कमी करणारे असे असते. उन्हाळ्यामध्ये जी आपली भूक कमी होत असते ते त्या भुकेला वाढवणारे ताक हे असते. म्हणजे जे काही अन्नपदार्थ आपण सेवन करत असतो त्यांचे पाचन करण्याचे कार्य हे ताक करत असते.
जर व्यक्तीला अन्नपचन योग्यरित्या न होऊन कॉन्स्टिपेशन म्हणजे मलावरोधाचा जर त्रास होत असेल, पोट योग्यरित्या साफ होत नसेल, अशा वेळी जर आपण ताकाचे नियमित सेवन केले तर हा त्रास दूर व्हायला मदत होते. जर व्यक्तीला कॉन्स्टिपेशन वारंवार होत असेल तर मूळव्याध म्हणजेच पाईल्सचा देखील त्रास हा होत असतो. ताकाचे नियमितपणे सेवन केल्यास मूळव्याधचा त्रास देखील कमी झालेला आढळतो. Irritable bowel syndrome जर व्यक्तीला असेल, यामध्ये व्यक्तीला जी संडास होत असते ही काही वेळेला चिकट अशी होत असते, काही वेळेला कडक अशी होत असते आणि पोट कितीही वेळा संडासला गेले तरी पण साफ असे वाटत नाही. याला Irritable bowel syndrome म्हणतात. तसेच इरिटेबल बॉवेल सिंड्रोमचे अनेक दुसरे लक्षणं देखील आहे. याविषयीचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. IBS म्हणजेच इरिटेबल बॉवेल सिंड्रोमविषयी जर आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती तुम्ही बघून घेऊ शकाल. तर Irritable bowel syndrome ज्या वेळेला व्यक्तीला असतो अशा व्यक्तीने जर ताकाचे नियमितपणे सेवन केले तर हा आजार हळूवारपणे कमी व्हायला मदत होते. व्यक्तीच्या शरीरातील हिमोग्लोबिनचे जर प्रमाण कमी झालेले असते, म्हणजे जर ॲनिमिया व्यक्तीला असेल तर अशा वेळी ताकाचे नियमित सेवन केले तर ॲनिमिया दूर व्हायला मदत होईल, पण याविषयी वेगळी ट्रीटमेंट घेणे देखील आवश्यक आहे. तसेच तोंडाला चव जर व्यक्तीच्या नसेल त्यांनी देखील नियमितपणे जर ताकाचे सेवन केले तोंडाची जी गेलेली चव आहे ही परत यायला मदत होते. व्यक्तीला जर काही किडनी संबंधीचे आजारही असेल किंवा मूत्रासंबंधीचे आजार असेल, जसे वारंवार उन्हाळी लागणे किंवा मूत्र थांबून थांबून येणे किंवा लघवीला जळजळ होणे किंवा इतर मूत्रासंबंधीचे जे आजार असतील तर अशा वेळी औषधांबरोबर जर आपण ताक सेवन केले तर आपल्याला हा आजार कमी व्हायला मदत होऊ शकते. शरीराला आलेला थकवा हा ताकामुळे कमी व्हायला मदत होते. तसेच शरीरातील वाढलेली उष्णता किंवा शरीरातील वाढलेला पित्तदोष हा देखील ताकाच्याद्वारे आपल्याला कमी करता येतो. जेव्हा आपल्याला खूप तहान लागते आणि जी तहान पाण्याने देखील भागत नाही तर अशा वेळी आपण ताक नियमित सेवन केल्यास आपली ती तहान जायला मदत होते. पाण्याने जर तहान जात नसेल तर याबरोबर आपण ताक तर सेवन करणारच आहे, याबरोबर इतर पेय देखील आहेत, त्याविषयीची माहिती मी पूर्वीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आता बघूया की ताक केव्हा घेऊ नये किंवा कोणत्या व्यक्तींनी ताक हे घ्यायला नको आहे. जर तुम्ही केवळ दही घुसळून बनवलेलं ताक याचा विचार करत असाल तर ग्रीष्म ऋतू आणि शरद ऋतू म्हणजे मे आणि एप्रिल महिना आणि ऑक्टोबर हीट ज्या वेळेला येत असते म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिना, या महिन्यामध्ये जे दही घुसळून केलेले ताक पिणे मात्र वर्ज्य आहे. याऐवजी आपण या ऋतूमध्ये म्हणजे ग्रीष्म ऋतू म्हणजेच एप्रिल आणि मे महिना तसेच सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिना यामध्ये दह्यामध्ये भरपूर पाणी टाकून लोणी वेगळे काढून असा बनवलेला मठ्ठा म्हणजेच ताक हे आपण सेवन करू शकतो. हे आपल्या शरीरासाठी चांगलं आहे. परंतु जर तुम्ही केवळ दही घुसळून जर ताक बनवत असाल तर अशा वेळी हे ताक ग्रीष्म ऋतूमध्ये पिणे अयोग्य आहे. यामुळे शरीरातील उष्णता वाढू शकते, दाह वाढू शकतो, हातापायांची जळजळ देखील वाढू शकते. त्यामुळे ताक करताना देखील योग्य पद्धतीने ताक करावे. अतिशय दुर्बल व्यक्ती आहे, त्याला जर चक्कर येत आहे किंवा शरीराची आग होत आहे, दाह होत आहे, अशा व्यक्तीने देखील दही घुसळून केलेला ताक अजिबात पिऊ नये. याऐवजी त्यामध्ये आपण भरपूर पाणी घालून लोणी वेगळे काढून बनवलेलेच ताक अशांनी घ्यावे. ताक जर नियमित सेवन केले तर आपल्या शरीरातील जे काही टॉक्झिन्स आहे हे बाहेर पडायला मदत होते. म्हणजेच काय, तर शरीराची एक प्रकारे शरीरशुद्धीही अशी होत असते. ज्या वेळेला शरीरामध्ये जास्त प्रमाणात सूज असते अशा वेळी देखील आपण जर ताकाचे सेवन केले तर शरीराची सूज कमी करायला देखील ताकामुळे मदत होते. अपचन, आंबट ढेकर जर असे त्रास, पचनासंबंधीचे आजार जर असतील व्यक्तींना, अशा व्यक्तींनी देखील ताक नियमित सेवन करावे. जर उष्णतेचा त्रास वारंवार होत असेल, लघवीला जळजळ होत असेल, उन्हाळी वारंवार लागत असेल तर अशा वेळी ताकामध्ये जर जिरेपूड टाकून आपण नियमित ताक सेवन केले तर उन्हाळी लागण्याचा त्रास हा कमी झालेला आढळतो. बऱ्याच व्यक्तींना उष्णता वाढल्यामुळे तोंड हे वारंवार येत असते. अशा व्यक्तींनी ताकाच्या गुळण्या जर वारंवार केल्या तर तोंड येण्याचे प्रमाण कमी झालेले आढळते. ताकामुळे आपली प्रतिकारशक्ती देखील हळूहळू वाढते. ताक सेवन केल्यामुळे शरीरातील कफदोष कमी झालेला आढळतो. परंतु जर ताकाचं सेवन आपण रात्रीच्या वेळी केलं तर शरीरातील कफ हा वाढू शकतो. शरीरातील कफ वाढल्यापेक्षा घशातील कफ हा वाढलेला आढळतो. त्यामुळे ताक सेवन करताना देखील आपल्याला काळजी करावी लागते की आपण ते कोणत्या वेळी सेवन करावे. ताकाचं सेवन हे कधीही दुपारच्या वेळीच करावे. रात्रीच्या वेळी किंवा संध्याकाळनंतर जर ताक सेवन करत असू तर आपल्या शरीरातील म्हणजे घशातील कफ वाढलेला आढळतो. त्यामुळे दही खाण्याला जे नियम आहे, जे की रात्री आपण खाऊ नये असे म्हटलेले आहे, तर तेच नियम ताकाला देखील लागू होतात की ताक देखील आपण अंधार पडल्यानंतर किंवा संध्याकाळच्या वेळेला ताक सेवन हे करू नये. तर अशा प्रकारे हे ताक जर योग्य रीतीने आपण सेवन केले तर ते अमृताप्रमाणे आपल्या शरीरासाठी कार्य करते. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आपले काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.